नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की वसूची कोर्टात सुनावणी चालू असते. सुनावणी चालू असताना आता आकाशरावांकडे बघते. वसुंधरा खूप घाबरलेली असते. आकाश त्यांना डोळ्यांनीच धीर देतो. ते झाल्यानंतर कोर्टात सुनवाई चालू होती. जो विरोधी कोर्टाचा वकील असतो तो वसुंधराच्या विरोधात बोलण्यासाठी चालू करतो की जज साहेब यांनी आपल्या नवऱ्याची स्वतःची फसवणूक केली होती. त्यांनी आधीच्या लग्नाबद्दल सुद्धा सांगितलं नव्हतं. हेच काय, याच्या आधी त्यांच्या नवऱ्यावर एक हल्ला झाला होता. त्यांच्या स्वतःच्या मुलाला किडनॅप करण्याचा सुद्धा त्यांच्यावर आरोप आहे. आणि आत्ता त्यांनी आपल्या स्वतःच्या नवऱ्याची फसवणूक केली आणि स्वतःच्या घरासमोर डिलिव्हरी बॉयला त्याची सुपारी दिली. त्याच्याकडे ती गन होती. त्या रिव्हॉल्वरमधून बंदूक निघा बंदुकीतून गोळी निघाली नाही म्हणून आकाशराव यावेळेस सुखरूप वाचले. तेव्हा वसुंधरा म्हणते की खोटं आहे सगळं, मी माझ्या नवऱ्याला मारण्याची सुपारी का देईल आणि मी माझ्या नवऱ्यावर का असं करेन. तेव्हा जज साहेब शांत बसतात. जज साहेब म्हणतात की तुमच्याकडे काही पुरावे असतील तर ते सादर करा. म्हणून तो वकील आपला जो माणूस पकडलेला असतो त्याला कोर्टात बोलवण्याची विनंती करतो. तो आल्यानंतर तो म्हणतो की हो, याच मॅडमांनी मला सुपारी दिली होती आणि यांनी मला भरपूर पैसेही दिले होते, त्यांच्यासाठी मी हे सगळं काम केलं. एवढंच काय, याआधी ही त्यांची दुसरी सुपारी होती. याआधी त्यांनी मला पहिल्यांदा सुपारी दिली होती, स्वतःच्याच मुलाला किडनॅप केलं होतं. आम्ही त्यांच्या मुलाला सोडून दिल्यानंतर आकाशवर गोळी झाडली होती. हे सगळं त्यांच्या बोलण्यावरून आम्ही केले. तेव्हा तो वकील म्हणतो की ह्यावरून सिद्ध होतं की हा आरोपी आहे. तेव्हा जज साहेब म्हणतात की वसुंधरा, तुम्हाला काही बोलायचं आहे का? वसुंधरा म्हणते की मी काही नाही केलं, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. जज तिला थोडासा वेळ देतात. वेळ देताना ते म्हणतात की ह्या वसुंधरांना आता पुढचे काही दिवसाचा वेळ देण्यात येत आहे, पण तोपर्यंत ह्या पोलिसांच्या रिमांडमध्ये राहतील. आणि तो कोर्ट सुटतो. कोर्ट सुटल्यानंतर वसुंधरा मात्र सांगत असते की मी काहीच केलेलं नाही आहे, पण कोणी काहीच ऐकत नाही. आकाश तिथे असतो. तिला जेव्हा पोलीस नेत असतात तेव्हा वसू आकाशजवळ जाते आणि म्हणते की आकाशराव विश्वास ठेवा, मी नाही काय केलं. आकाश म्हणतो की वसुंधरा शांत व्हा, काही होणार नाही. तेवढ्या ज्या पोलीसवाल्या ज्या हवालदार असतात त्या तिला ओढून नेतात. ते झाल्यानंतर आकाश घरी येतो. बनी एकटाच बसलेला असतो. एकटा बसल्यानंतर तो रडत बसलेला असतो. तो जसा आकाशला बघतो तसा म्हणतो की आई आली, कुठे आई, का नाही आणलं आई बाबांना? बाबा आईला. तेव्हा आकाश म्हणतो की नाही आल्या, आई पोलीसमध्ये आहेत, येतील त्या लवकरच. बनी म्हणतो की तुम्हाला माहिती आहे ना आई असं काहीही नाही करणार, आई खूप चांगली आहे. तेवढ्या जयश्री येते. जयश्री म्हणते की ह्यानी काय लावले, सांग ना, सांग ह्याला त्याच्या आईचे प्रताप सांग, काय केले हिनं. तेव्हा तो आकाश म्हणतो की आई शांत बस, नको ह्याच्यासमोर काहीसुद्धा नको. तरीसुद्धा जयश्रीचं तोंड चालूच असतं. जयश्री म्हणते की अरे तुझी आई, तुझ्या आईने आम्हाला फसवले, स्वतःच्या बाबाला मारण्याचा प्रयत्न केला, आईला ना असं चापकाचे फटके द्यावेत, एवढी खोटारडी बाई आहे. आकाश मोठ्याने बोलतो. आकाश आकाश जयश्रीला म्हणतो की आई प्लीज बास थांब, तुला सांगितलं ना हे सगळं बनीसमोर नको.
तिचा हा चढलेला आवाज बघून माधवराव म्हणतात की आकाश, तू आईशी बोलतोय, भान ठेवायचं. आकाश म्हणतो की बाबा, तुम्हाला माझं बोलणं दिसतंय, आईचं बनीशी बोलणं दिसत नाहीये तुम्हाला? हे सगळं याच्याशी बोलायची वेळ आहे का आणि याच्याशी का बोलावं? तो शांत बसतो. बनी तिथून निघून जातो. ते गेल्यानंतर माधवराव तिथेच असतात, लकीसुद्धा तिथेच असतो. माधवराव त्याला शांतपणे सोफ्यावर बस म्हणतात. बसल्यानंतर ते म्हणतात की अरे आकाश, आता तरी तुझे डोळे उघड, बघ जरा उघड्या डोळ्यांनी, अरे तिनं फसवलंय तुला, फसवणूक केली, तुला का समजत नाहीये? आकाश म्हणतो की बाबा, हे सगळं खोटंही असू शकतं ना, का प्रत्येक वेळेस ते सगळं खरंच असलं पाहिजे? माधवराव म्हणतात की अरे उघड डोळे आता. जयश्री म्हणते की बघितलं बघितलं त्यांनी हिने ना काहीतरी काळी जादूच याच्यावर केली. आधीच त्या गुरुजींनी सांगितली तेव्हा शांती केली असती तर आत्ताही वेळच आली नसती. काय करायचं याचं? आकाश म्हणतो की आई शांत बस, काहीही होणार नाही. माधवराव त्याला समजावून सांगत असतात की वसूपासून लांब राहा. तो सगळ्यांचं ऐकून घेतो. लास्टला म्हणतो की झालं तुमचं झालं, मला काहीही बोलायचं नाही आहे याच्यावर. तो उठून निघालेला असतो की इतक्यात लकी म्हणतो की आकाश सर ऐकून तरी घ्या, ते तुमचे आईबाबा आहेत. त्या आकाशला राग अनावर होतो. तो त्याच्या खांद्यावर रागात हात ठेवतो आणि म्हणतो की लकी, तुला मी शेवटचं सांगतोय, आमच्या फॅमिली मॅटरमध्ये लुडबुड करणं बंद कर, स्टे आउट ऑफ it, ही तुला शेवटची वॉर्निंग समज. असं तो रागाने लुक देऊन वर निघून जातो. तेव्हा जयश्री म्हणतो बघितलं बघितलं लकी तुझ्याशी कसा बोलला ते. लकी म्हणतो की याहो आई बोलू द्यात, जाऊ द्या ना, बोलू द्या, काय बोलायचं ते मी बघतो, मला राग नाही आलेला, फक्त आकाशरावांना वसुंधरापासून लपू वसुंधरांपासून मला सावरायचं आहे, त्यांना त्यांच्या जाळ्यात वडू द्यायचं नाही आहे. तेव्हा जयश्री म्हणते की याला कुठल्या भाषेत समजावावं म्हणजे कळेल. लकी म्हणतो की आई, मी जेव्हा वसुंधरा आणि यांना वेगळं करणार तेव्हाच मी शांत बसणार. त्याचं हे बोलणं ऐकून जयश्री मात्र शांत बसलेली असते. तिला काय करावं हे काहीच कळत नाही. सगळं चालू असताना ते लकीला धमकी देऊन गेल्यामुळे लकीचा पूर्ण इगो हर्ट झालेला असतो. इकडे वसुंधरा पोलिसांच्या तावडीत असते. पोलिसांच्या तावडीतून ती निघालेलीच असते की एवढ्या तिचे आईबाबा तिला अडवतात. त्यांच्याशी त्यांची बोलण्याची वेळ चालू असते. ते वेळ चालू असताना ते सांगत असतात की वसुंधरा तू शांत हो, तू काळजी करू नको, तू काहीही केलेलं नाही आहेस. वसुंधरा म्हणते की हो आई बाबा, मी काहीच केलेलं नाही आहे, पण हे सगळं माझ्याच नशिबाला काय ते मला काहीच कळत कळत नाही आहे. तिच्यावर आईबाबा म्हणतात की अगं कोर्टाने वेळ दिलाय ना, आपण सगळ्यात चांगल्यातला चांगला वकील शोधू, तुझी निर्दोष सुटका करू, तू काहीच काळजी करू नको. एवढ्यात ते हवालदार बाहेर येतात. ते म्हणतात की झाला वेळ संपलाय, काय बोलायचं आहे ते संपलेलं आहे, आता आरोपीला आतमध्ये नेण्याची वेळ आलेली आहे, चला. तेव्हा तिची आई ओरडते आणि म्हणते की आरोपी कोणाला म्हणताय, ते आमची मुलगी आहे. तेव्हा ते म्हणतात की हे सगळं ना ते आधी आत बोलायचं, इथे नाही बोलायचं, चला. असं म्हणून वसुंधराला आतमध्ये नेतात. आतमध्ये जाताना ती बनीची काळजी घ्यायला लावतात. बाबा म्हणतात की तू काळजी करू नको, त्याच्यासाठी आकाश आहे ना, त्याला कधीच एकटा पडू देणार नाही. म्हणून त्याला ओर आतमध्ये ओढून रिमांडमध्ये नेतात. तिच्या रिमांडमध्ये चौकशी चालू असताना पोलीस तिला खोदून खोदून विचारत असतात की खरं सांग, याच्यासाठी तू किती पैसे the less, का सुपारी दिलीस, तुझं काही बाहेर लफडं आहे का, तू कशासाठी केलंस हे सगळं, पैशासाठी केलंस का? वसुंधरा रड रडवून सांगत असते की मी हे सगळं काहीच केलेलं नाही हो, विश्वास ठेवा माझ्यावर, मी खरंच काहीच केलेलं नाही आहे. तेव्हा ते म्हणतात की तू असं सांगणार नाही आहेस का, तुला आता दुसऱ्या पद्धतीने चौकशी केली पाहिजे. ते आपल्या तिथे जे फिमेल हवालदार असतात त्यांना सांगतात की करा चौकशी यांची चालू, म्हणून ते तिचे केस ओढायला लागतात, जोराजोरात काहीतरी बोलायला लागतात. वसुंधरा खूप रडते, तिचे खूप जोराने केस खेचतात. वसुंधरा म्हणते की अहो विश्वास ठेवा, मी काहीच केलेलं नाही आहे. एवढं सगळं करूनसुद्धा, मारूनसुद्धा वसूला ती काहीच बोलत नाही आहे. यावर व पोलीससुद्धा वैतागतात. ते वसुंधरांना अजून खडसावून ब सक्त भाषेत विचारतात की तुम्ही काय केले ते आत्ताच सांगा, नाहीतर याचे परिणाम वाईट होतील. तरी वसुंधरा का मी काहीच केलेले नाही याच्यावर ठाम असते. ते सगळं होतं. इकडे विशाखा आणि शार्दूल एका वकिलाला भेटायला गेलेले असतात. तेव्हा ते म्हणतात की तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे भेटतील, फक्त वसुंधरा ह्यातून सुटका झाली नाही पाहिजे. त्यावर वकील म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, यातून यांची सुटका कधीच होणार नाही. आधी जजला यांच्या फसवलेल्या प्रकरणाचा सगळे पुरावे दिले, त्यामुळे त्यांची सुटना सुटण्याची शक्यता खूप कमी आहे. तेव्हा लकी म्हणतो की तुम्हाला जेवढे पैसे हवेत तेवढे पैसे ह्या देणार, तुम्ही काळजी करू नका, फक्त तुम्ही तुमचं काम चोख करा. वकील म्हणतो की हो, मी माझ्या परीने सगळे प्रयत्न करेन, तुम्ही निवांत राहा, आपल्या बाजूनेच निकाल लागणार असं म्हणून त्याला सांगत असतो. इकडे वसुंधरा जेलमध्ये असताना आकाश तिला भेटण्यासाठी जातो. आकाश बनीला घेऊन गेलेला असतो. बनीला बघून वसुंधरा रड रडायला येतं. तेव्हा बनी म्हणतो की आई चल ना, तू इथे का आहेस, तू किती चांगली आहेस, मी तुला का पकडले. वसुंधरा बनीला पकडून रडायला लागते. बनीला म्हणते की बाळा काळजी करू नकोस, मी लवकरच बाहेर येईन, तू फक्त व्यवस्थित राहा. बनीशी एवढं इमोशनल झालेलं बघून तो बनी आपल्या बाबांना म्हणतो की प्लीज आईला घरी घेऊन जाऊया ना. तेव्हा वसुंधरा म्हणते की आकाशा विश्वास ठेवा, मी काहीच केलेलं नाही आहे. आकाश वसुंधराच्या बाजूने ठामपणे उभा असतो. तो म्हणतो की वसुंधरा तुम्ही काहीच काळजी करू नका, तुम्ही खरं बोलताना मग तुम्ही तुमच्या शब्दावर ठाम राहा, तुम्ही कोणाला घाबरू नका, तुम्ही खरंच बोला असं म्हणून तो वसुंधराच्या बाजूने हे तिला समजावून सांगत असतो. त्याच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आकाशकडे आपला एक वकील पुरावे घेऊन आलेला असतो. पुराव्यात वसुंधराने पैसे दिलेले दिसतात. हे सगळं आकाशच्या समोर जयश्री सादर करते. आकाशचे आकाश विचार करायला लागतो आणि इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.